अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
आजचं आंदोलन म्हणजे काय आहे, जे घडले चौदा जुलैला गजापूर रिक्षा घडलं, नेमके आरोपी कोण अटकच नाही त्यात आणि जेणेकरून घडवले ते मास्टर माइंड बी ते अजून पण पोलीस तपासामध्ये आलेले नाही असं आहे. आणि जे काय परवा बी अजितदादांनी एकोणीस लोकांची अं, मदत झालेली आहे, पुढचे बी जे कोण उर्वरित लोकांना त्यांना बी तात्काळ मदत लवकर जाय- हे मिळावी हेच आहे. आणि आता जे आंदोलन मेन आहे जे म्हणजे जे कोण आ- आरोपी आहेत त्यांना ता- तात्काळ आपल्याला अटक करण्यात आमची विनंती आहे.
यामध्ये ज्यांनी जो जो हल्ला केला, ती तोडफोड केली, त्यानंतर शासनानं बघ्याची भूमिका घेतल्या. त्यानंतर मदत देऊन का उपयोग नाही, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जे दंगेखोर आहेत त्यांना अटक झाली पाहिजे. त्यांनी महिलांच्या बरोबर कसले हिडीस प्रकार केले, म- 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 देवदेवतांची नावं घेऊन, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, शाहू महाराजांचं नाव घेऊन हे लोक दंगल करतात, त्या लायकीचे आहेत का हे लोक? ते दंगल करणारे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचे लायकीचे आहेत काय? जय श्रीराम म्हणतात, हर हर महादेव म्हणतात, म्हणजे श्रीराम महादेव यांचं नाव घेऊन या देवांनी त्यांना नाव घेऊन माझं दंगा करा म्हणून सांगितले, लोकांची घरं फोडा म्हणून सांगितले. अहो, हे दरोडे दरोडे घालायसाठी आलेले आहेत. यांच्या मागचा मास्टर माइंड शोधा, ही आमची मागणी आहे. आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना तात्काळ बडतर्फ करा, ही पण आमची मागणी आहे. ज्या ज्या लोकांनी यांच्यावर गुन्हे मागे घ्या म्हणून सरकारला जे निवेदन दिलंय त्यांचा पण आम्ही या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आणि या तुम्हाला थोडक्यात मी सांगायचं म्हणजे या दंगलीचा जो मास्टर माइंड आहेत, जे आता अजून मोकाट आहेत, अजून त्यांचे फेसबुक इंस्टाग्राम चालू आहेत आणि त्याद्वारे बी लोकांना भडकवायचा प्रयत्न करतात. साहेब, यांना तात्काळ शोधून तुम्ही अटक केली पाहिजे. पोलिसांना जर मनात आणलं तर पाताळातलं त्यांनी लपला असं हुडकून काढतात. आज दंगलून पंधरा दिवस होऊन गेले, यांना लोक ते मारेकरी सापडत नाहीत, हल्लेखोर सापडत नाहीत.
महिना झाला.
महिना झाला. आता त्यांना ह्याचं मग याच्या मागचं गुपित काय? हे सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट आहे की याच्या पाठीमागे शासन आणि प्रशासन दोघंही उभं आहेत, ठामपणे उभं आहेत. साहेब, जर या लोकशाहीत जर आम्हाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही संविधानाची अंमलबजावणी तात्काळ करा. जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करा, बाकीच्या आरोपींना पण अटक करा. फक्त पंचवीस आरोपींना तुम्ही हजर केलाय, त्यातल्या बी सतरा लोकांना जामीन झालाय. ही बाब निषेधार्ह आहे साहेब. नाही, आम्ही आता ठरवणार आहे सगळेजण येऊन, आमच्या चर्चा पण झालेली आहे. कारण आमच्या मुस्लिम समाजाच्या मताधिक्यावर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात घवघवीत संपादन केलं. आम्हाला न्याय मिळवण्यासाठी सर्व घटक पक्षांनी इंडिया आघाडीच्या आमच्या संघ रस्त्यावर प्रत्येक वेळी येणं गरजेचं आहे. आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या विधानसभेत आणि प्रत्येक निवडणुकीत मुसलमान समाज मतदानाचा बहिष्कार करेल, हे मी ठामपणे सांगतो या ठिकाणी.